नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE स्वागत करतो. आपण करंट अल्गोरिदम ही जी Batch आहे त्यामध्ये वीकली जे आपलं सेशन असतं त्यामधलं आता आपण चौदा ते वीस सप्टेंबर पर्यंत मधलं जे काही महत्वाचं आहे ते कव्हर करणार आहेत. लक्षात ठेवा, मी जो ज्यावेळेस हा कंटेंट फायनल करतो त्यावेळेस याच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता किती आहे त्याच प्रायोरिटीनं हे डिसाईड करत असतो. बरं, ही शक्यता का मी जनरेट करतो? कारण पी वाय क्यू पाहिलेले आहेत. अगदी तुमच्या राज्यसेवा पूर्व परीक्षा असू द्या, ग्रुप बीच्या पूर्व मुख्य परीक्षा, ह्या सगळ्या बघितलेल्या आहेत आणि मग मी त्याच्यावर येण्याची शक्यता गृहीत धरूनच हा कंटेंट आपला तयार केलेला आहे. ठीक आहे, ही आपली Batch आहे. यामध्ये जून दोन हजार चोवीस पासून ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, हे लक्षात ठेवा, जून दोन हजार पंचवीस पासून ते नोव्हेंबर दोन हजार पंच जून दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सगळं करंट आपण कव्हर करणार आहोत. ते वीकली, मंथली आणि इयरली म्हणजे जे इयर बुक असतात तेही कव्हर करणार आहोत. ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी एक तर टू the point असणं आपलं तर हेतू आहे की फापट पसारा नकोय आपल्याला, जे विचारलं जाऊ शकतं ते पीडीएफ पण तुम्हाला मिळणारच आहे. त्याच्यात कुठल्या टॉपिकवर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो प्रिडिक्शन आहे आणि पीवाय क्यूचा अप्रोच. तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षा, ग्रुप बी, ग्रुप सीच्या पूर्व परीक्षा याचं अनालिसिस आपल्या ऍपमध्ये उपलब्ध आहे, तेही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, EDUCULTUREच्या ऍपवर आपली ही Batch आहे. आता या चौदा ते वीस सप्टेंबर या दरम्यान महत्वाची इव्हेंट आहे वर्ल्ड बुक कॅपिटल. हे कोण जाहीर करतं? युनेस्कोने. कधीपासून करतंय? दोन हजार एक पासून जाहीर करतंय, हे लक्षात ठेवा. मग या वर्षीची मग आपल्याला विचारलं जाऊ शकतो दोन हजार पंचवीस ची आहे, ब्राझील मधलं रिओ the Janeiro हे शहर वर्ल्ड बुक कॅपिटल आहे. इथं क्वेश्चन तयार होते. मग दोन हजार सव्वीस ला नेक्स्ट इयरचं डिक्लेअर केलेलं आहे मोरोक्को जो आफ्रिकेमधला देश आहे त्यातलं रबात ते कॅपिटल पण आहे, ते शहर आहे. आता हे का घेतलंय आपण? कारण दोन हजार सत्तावीस साठी त्यांनी पुण्याचं नाव प्रस्तावित केलेलं आहे की पुणे डिक्लेअर करावं भारताच्या वतीनं. ऑफिशियल एंट्री आपली पुण्याची झालेली आहे. पाहूयात काय होतंय, जास्त चान्सेस आहे पुणे मिळण्याचं. यापूर्वी भारताचं कुठलं शहर वर्ल्ड बुक कॅपिटल डिक्लेअर केलंय का? हो, दोन हजार तीन ला दिल्ली केलेलं आहे, जे आतापर्यंत एकमेव भारतीय शहर पाहता येतं. तेवीस एप्रिल लक्षात ठेवा, जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिन म्हणून साजरा केला जातो, त्याच्यावरही विचारलं जाऊ शकतं. आणि हे जे पहिलं आहे ते माद्रिद, स्पेन मधलं जे माद्रिद आहे, मॅड्रिड पण म्हणतात काही लोक, आपण माद्रिद लक्षात ठेवू. मग याच्यावर क्वेश्चन तयार होतो. एक तर दोन हजार पंचवीसचं युनेस्को जाहीर करते, दोन हजार एकचं, आणि आपण का चर्चेत आहे तर पुणे, हे आपण पाहिलेलं आहे. इथं क्वेश्चन येण्याची शक्यता जास्त आहे. विश्वास पाटील विश्वास पाटील यांच्यावर सगळ्या स्पर्धा परीक्षेला प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्याचं कारण ते नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचं अध्यक्ष झालेलं आहे. हे साहित्य संमेलन साताऱ्याला झाले होणार आहे. कधी होणार आहे? जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये. साहित्य संमेलनावर यापूर्वी साताऱ्याच्या जे काही ठिकाण आहे त्याच्यावरही आपण व्हिडिओ केलेला आहे, तोही एकदा पाहून ठेवा. यांचं साहित्य, यांच्यावर प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? यांचं साहित्य गाभुळ गाभुळलेल्या चंद्रमनात, नागकेशर हे पुस्तक आहे त्यांचं, पानिपत सगळ्यांना माहित असेल, पांगिरा, झाडा झडती, झाडा झडती विचारले जाण्याची शक्यता आहे, चंद्रमुखी आहे, लस्ट फॉर लालबाग, जो लालबाग आहे, लालबाग परळ जे आपल्याला पिक्चर पण पाहता येतो तेही पाहता येतं, संभाजी ही कादंबरी आहे, क्रांतीसूर्य, महानायक प्रसिद्ध आहे, विचारला जाऊ शकतो महानायक कुणावर आहे, आंबी, महासम्राट, दुडिया, पानिपतचं रणांगण, not gone with the wind. खरं तर यापूर्वी इंग्लिशमध्ये एक पुस्तक हे पुस्तक होतं की गॉन विथ the wind, खूप गाजलेलं पुस्तक आहे, त्यात त्यांनी not gone with the wind म्हटलेलं आहे. आणि बंदा रुपया हे त्यांचे पुस्तकं आपल्याला पाहता येतात. याच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता जास्त आहे. ठीक आहे. यापूर्वी त्यांचा जो झाडा झडती हे पुस्तक आहे त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे एकोणीसशे ब्याण्णवचा. या पुस्तकामध्ये धरणग्रस्त जे लोक आहेत त्यांच्या समस्येवर हायलाइट केलेला आहे. एकोणीसशे त्र्याण्णव ला राज्य शासनाचा सर्वोत्तम कादंबरी पुरस्कार महानायकला मिळालेला आहे. ही महानायक कादंबरी कुणावरही हे विचारलं जाऊ शकतं, तर सगळ्यांना दिसत असेल नेताजी सुभाषचंद्र बोस. नंतर दोन हजार मध्ये प्रियदर्शनी राष्ट्रीय पुरस्कार, इंदिरा गांधीचं दुसरं नाव प्रियदर्शनी आहे, तुम्हाला माहित असेल इंदिरा गांधींचं. ठीक आहे. तर पानिपत हे जे पुस्तक आहे, हे पानिपत ही पानिपताची तिसरी लढाई आहे. मला वाटतं सगळ्यांना डेट पण माहित असेल, चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट ला आपण संक्रांतीचा आदला दिवस. त्यांचं नाटक आहे रणांगण नावाचं. त्यांची वैयक्तिक काय कामगिरी आहे, एक तर एम ए इंग्रजी केलेलं आहे लिटरेचरमध्ये, कोल्हापूरचे आहेत, I S अधिकारी आहेत, शिर्डी विमानतळासंदर्भातलं त्यांचं काम चर्चेत आहे, फार कमी कालावधीत त्यांनी शिर्डी विमानतळ बांधलेलं आहे. राज्य शासनाच्या वेगवेगळ्या महत्वाच्या पदावर ते I S म्हणून राहिलेले पाहता येतात. वेगवेगळ्या कारणानं चर्चेत आहेत, पण आपल्याला परीक्षेला जो काही प्रश्न विचारला जाऊ शकतो तो मी इथं कव्हर केलेला आहे. डॉक्टर डेव्हिड बाल्टिमोर हे अमेरिकेमधले आहेत, त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांना एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये वयाच्या सदोतीसाव्या वर्षी जैवतंत्रज्ञानामधला नोबेल मिळालेला आहे. त्यावेळेस खूप चर्चेत होतं, मग ते विचारलं जाऊ शकतं कोणतं फील्ड आहे, तर ते आहेत रॉकफेलर विद्यापीठ. हे रॉकफेलर विद्यापीठ असं आहे त्याच्यातून आतापर्यंत सव्वीस लोकांना नोबेल मिळाले. नंतर कॅलिफोर्निया विद्यापीठ, तिथून एकाच विद्यापीठातून अठ्ठेचाळीस लोकांना नोबेल मिळाले. आणि सगळ्यात शेवटी एम I T दिलेलं आहे. आपलं एम I T वेगळं, ते मॅसाच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, त्याला एका विद्यापीठातून एकशे पाच लोकांना नोबेल मिळालेले आहेत, हे माहितीसाठी आहे. ठीक आहे.
आपलं माहेरचं आहे. ही टेंटेटिव्ह लिस्ट आहे युनेस्कोचं जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे त्याच्यामध्ये टेंटेटिव्ह नावं पाठवले जातात. भारताच्या वतीने ऑफिशियल नाव आता गेलेलं आहे आपल्या महाबळेश्वर आणि पाचगणीचं. आता ही जी काही आपल्या भारताच्या वतीनं एकोणसत्तर ठिकाणं पाठवलेले आहेत, एकोणसत्तर, त्याच्यामधलं हे एक नाव आहे. मग त्यातले एकोणपन्नास नैसर्गिक, मग हे सांस्कृतिक आणि हे मिश्र असतात. मग याच्यात यावर्षी भारताच्या वतीनं हे सात नावं पाठवलेले आहेत. वर्कला केरळमधलं बीच फार प्रसिद्ध आहे, ते एक आहे. बाकीचे फक्त माहितीसाठी, पण विचारलं जाऊ शकतं की टेंटेटिव्ह लिस्ट आहे, ठीक आहे, कमी चान्सेस आहेत, विचारलं तर आपलं महाबळेश्वर आणि पाचगणी हे लक्षात ठेवा. ओके, ह्या डॉक्टर मंजुषा गिरी आहेत, नागपूरमधल्या आहेत, जी महाराष्ट्राची इंडियन मेडिकल असोसिएशन आहे त्याच्या पहिल्या स्त्री अध्यक्ष झालेल्या पाहता येतात, डॉक्टर लोकांची जी ऑर्गनायझेशन आहे ते. आचार्य देवव्रत हे आपले सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती झाल्यानंतर त्यांची जागा रिक्त होती, त्यांच्या जागेवर ते महाराष्ट्राचे अतिरिक्त राज्यपाल झालेले आहेत. ते सध्या गुजरातचे पण राज्यपाल आहेत आणि त्यांनी जी शपथ घेतली ती संस्कृत भाषेत घेतलेली आहे, विचारलं जाऊ शकतं म्हणून मग ते आपण कव्हर केलेलं आहे. रॉबर्ट रेडफोर्ड, रॉबर्ट रेडफोर्ड हे हॉलिवूड मधले फार गाजलेले प्रसिद्ध असे ऍक्टर आहेत. त्यांना हॉलिवूडचं गोल्डन बॉय म्हणून म्हटलं जायचं. एकोणीसशे ऐंशी ला त्यांचा ऑर्डिनरी पीपल हा सिनेमा आला होता, त्याच्यासाठी त्यांनी ऑस्कर पण मिळवलेला आहे अभिनयाचा. एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकामध्ये त्यांचे सिनेमे खूप गाजत होते. त्यांचे गाजलेले सिनेमे आहेत the Candidate, All the President Men, मला वाटतं हा बऱ्या लोक बऱ्यापैकी लोकांना माहित असेल. The way we were हा एक त्यांचा गाजलेला पिक्चर आहे. त्यातलं विचारलं गेलं तर ऑल the president main आणि the candidate आहेत, ऑर्डिनरी पीपल पण आहे. ऑस्कर आहेत, निधन झालेलं आहे, चर्चेत आहेत म्हणून आपण ते कव्हर केलेलं आहे. त्रिभाषा सूत्र, सगळ्या परीक्षेला वन लाईनर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. वन लाईनर की महाराष्ट्र सरकारची जी त्रिभाषा सूत्र आहे त्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? नरेंद्र जाधव. नरेंद्र जाधव समिती आहे. मध्यंतरी राज्य सरकारने नाही का पहिलीपासून हिंदीचं वगैरे सक्ती करायचं चाललेलं होतं, तर मग या समितीनं काही आताच्या भारताचा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं, आपल्या देशामध्ये सध्या फक्त दोन राज्य, खरं तर ते केंद्रशासित प्रदेश आहेत, जम्मू काश्मीर आणि लडाख, या दोनच राज्यामध्ये पहिलीपासून हिंदी आहे. बाकीच्या राज्यामध्ये तिसरीपासून आहे, काही ठिकाणी सहावीपासून आहे. मग ती अभ्यास करते. तुम्हाला प्लेन क्वेश्चन येईल, त्रिभाषा सूत्र निश्चित करण्यासाठीची समिती नरेंद्र जाधव समिती. जी I S नकाशा, याच्यामध्ये जुन्नर तालुक्यातलं बोरी बुद्रुक हे पहिलं गाव आहे. कमी चान्सेस आहेत पण चर्चेत होतं म्हणून मग मी घेतलेलं आहे. होमबाउंड मोस्ट एक्सपेक्टेड, सगळ्या परीक्षेसाठी मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन आहे होमबाउंड. तुम्ही हा पिक्चर पण पहा सगळ्यांनी, चांगलाच, जसा ट्वेल्थ फेल, आता ट्वेल्थ फेल खूपच गाजला, होमबाउंड पण चांगला आहे. अठ्ठ्याण्णव्या ऑस्करसाठी भारताच्या वतीनं ऑफिशियल नॉमिनेशन झालेलं आहे. त्याचं दिग्दर्शक आहेत नीरज घेवान, घेवान किंवा काही लोक घायवान पण म्हणतात, ठीक आहे.
नावाचा उच्चार. हिंदी भाषेतला सिनेमा आहे. मागच्या वर्षी लापता लेडीज पाठ पाठवला होता. मला वाटतं लापता लेडीज बऱ्यापैकी लोकांनी पाहिलेला असेल. भारताच्या वतीनं आतापर्यंत सत्तावन्न सिनेमे ऑस्करसाठी नॉमिनेशन पाठवलेले होते. त्यातले फक्त तीनच जे आहे ते फायनल पाच मध्ये गेलते. पहिला लगान आहे त्या सॉरी पहिला मदर इंडिया आहे, नंतर लगान आणि सलाम बॉम्बे. सलाम बॉम्बे पण खूप गाजलेला पिक्चर आहे. ठीक आहे, मदर इंडिया, सलाम बॉम्बे आणि लगान अशी सिक्वेन्स लक्षात ठेवा. सिक्वेन्स नाही विचारणार पण माहित असावं. हा होमबाउंड बघून ठेवा, मोस्ट एक्सपेक्टेड पॉइंट आपल्याला पाहता येतो. अशा पद्धतीने चौदा ते वीस सप्टेंबर या दरम्यानचं जे काही महत्वाचं आहे, जे आपलं वीकली मध्ये आपण कव्हर करतो, हे महत्वाचे मुद्दे आहेत. याची पीडीएफ तुम्हाला आपल्या ऍपवर उपलब्ध आहे. काही अडचण असेल करंट रिलेटेड तर मग तुम्ही मला, मी नंबर पण दिलेला आहे तुम्हाला, मग मला तुम्ही कनेक्ट करू शकता. Thank you.